नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करतो. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक काळजीपूर्वक विचार करू शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Ultragenyx Pharmaceutical Inc, ticker RRE. हे पुनरावलोकन 19 एप्रिल 2025 पर्यंतचा डेटा वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Ultragenyx Pharmaceutical Inc उपवर्गातील आहे. DNA 47 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेल्या निर्णयांचे पुनरावलोकन करू. कंपनीसाठी निकाल आहे 10 पैकी उणे 9 गुण. उपवर्गासाठी सरासरी उणे 3.1 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये संपूर्ण बाजारासाठी एकूण सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे हे आपण पाहू. साठी उणे 9 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Ultragenyx Pharmaceutical कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Ultragenyx Pharmaceutical Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यात शेअर्स पाहू. Ultragenyx Pharmaceutical Inc उणे 15.6% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 23.5%. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Ultragenyx Pharmaceutical Inc $3.35 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $58 अब्ज आहे. Ultragenyx Pharmaceutical Inc 5.744% वाटा आहे. ही उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.25 अब्ज आहे. $18 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Ultragenyx Pharmaceutical Inc 1.425% वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Ultragenyx Pharmaceutical Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 5.744% आहे. पुस्तक मूल्य 1.425% आहे.
स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा हे 75% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.889 अब्ज आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे इक्विटीच्या 355.6%. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर आधारित रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअर बाजारातील मूल्य आणि नफ्याचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 0 सह. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे नफा निर्देशकाचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$569 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी खूप वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनी मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर 6. उपश्रेणी सरासरी 4.7 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 28% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्याच्या निर्देशकाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $560 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी वाईट आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. मार्जिन -101.6% आहे. उपवर्गातील सरासरी -58.7% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 43% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपश्रेणी कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 4.12% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 39% कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या वर्तमान विनिमय किंमतीतील असमतोल दर्शवते. Ultragenyx Pharmaceutical Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम $2,590 हजार आहे, तर उपश्रेणीमध्ये 1,857 हजार डॉलर्स आहे.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 39.5% आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रत्येक वैयक्तिक कर्मचारी नफा उणे 439.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी उणे 231.9 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 90% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री $433 हजार आहे. उपश्रेणीमध्ये 395 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 10% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. 10.4% उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स 5.2% आहे. हे संभाव्य लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 48% पातळी दाखवते ULTRAGENYX PHARMACEUTICAL. उपवर्गात ही पातळी 43% आहे. सरासरी उपश्रेणीतील समभागांची किंमत कंपनीच्या समभागाइतकीच असते. ULTRAGENYX PHARMACEUTICAL Inc. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे $35.68 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $91.79 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 157% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून ULTRAGENYX PHARMACEUTICAL माहिती मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. $35.69 वर विक्री उघडण्यासाठी ऑर्डर. कंपनीला तुलनेने कमी रेटिंग मिळाल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक 30.87 वर नफा घ्या.
स्टॉप लॉस 40.51 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 19 मे 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर QGEN मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण ग्रहावरील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.